नमस्कार सर्वांना, the bullock cart race या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी रवी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, बोरीचीवाडीला बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं, पण पावसाने पूर्ण वाट लावली बघा, दूर अवस्था करून ठेवली पूर्ण. पावसाला संपेल कधी, शेतकरी मारणार वाटतं लवकरच. हे बघा, बैल आपल्या आपल्या घरी चालले परत. हे चिखल करून ठेवला सगळीकडे. आपली गाडी कुठे आहे? 10 ते 15 गाड्या झाल्या असतील ना. त्यानंतर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. समजत नाही या पावसाला आहे का काय, संपादन आवाज घेत नाहीये. बघा पूर्ण अवस्था करून ठेवली मैदानामध्ये. बैलाला नाही, माणसाला नाही का. हे बघा, हे चालायला जमत आहे. आपापली बैला घेऊन लोक परत चाललेत. बघा. दुनियाभरचं चिखल. हे बघा, आपले पण वाट लागली. बिचारा बघा, एकटाच घेऊन चालले बैलाला. इकडे सगळ्या दुकानवाल्यांची पण वाट लागले. बनवलेले जेवण फुकट गेले. मित्रांनो, आता कन्फर्म केलं की मग अड्डा कॅन्सल झालेला आहे. आणि बघा, हे बघ फवारा.
पूर्ण पाठीमध्ये पाणी झालंय. लय वाईट परिस्थिती झाली एकदमच, गाड्या पण निघत नाही. आपण पण आता घरी निघतोय. या छोट्याशा व्हिडिओचा इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा the bullock cart race YouTube channel.